श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुमच्या सर्वांच्या हातून नेहमी चांगले कर्म घडावे हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करत आहे. आज मी तुम्हाला व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल तर कुठले मंत्र म्हणायचे असतात आणि कोणते उपाय करायचे असतात ते मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर ऐकायचा आहे. श्री स्वामी समर्थ सेवा मार्गामध्ये जे काय आम्ही तुम्हाला उपाय सांगतो, जे काही तुम्हाला आम्ही मंत्र सांगतो ते एकदम सर्व चांगले आहेत, महाराजांच्या सेवेतले आहेत. त्यामुळे तुम्ही या सगळ्या गोष्टीवर विश्वास ठेवूनच हे उपाय करायचे आहेत. श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाचे निर्माते प्रत्यक्ष श्री स्वामी समर्थ महाराजच आहेत. त्यासाठी तुम्ही संपूर्ण तुमचा पूर्ण विश्वास ठेवून तुम्ही हे उपाय आणि मंत्र म्हणायचे आहेत. सर्वप्रथम जो काही तुम्ही छोटा मोठा व्यवसाय करत असाल, तुम्ही तुमचे मोठे दुकान असेल, सोन्याची चांदीची असेल किंवा कपड्याची असेल, पाणीपुरीचा गाडा असेल, घरगुती बायका पापडाचा उद्योग करत असतील, शेवयाचा उद्योग करत असतील किंवा कुठलाही असेल तुमचा छोटा मोठा व्यवसाय किंवा सरकारी नोकरी असेल, कोणताही असेल, तर त्या व्यवसायामध्ये जे काही आपल्याला पैसे भेटत असतात, काही जणांना काय होतं, छोटा मोठा व्यवसाय करणाऱ्यांना दररोजचे पैसे भेटत असतात आणि सरकारी नोकरी ज्यांना आहे त्यांना महिन्याला पगार भेटत असतो. मग या दोन्हीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, ज्या लोकांना महिन्याला पगार भेटतो त्या लोकांनी आपला जो पगार आलेला आहे, महिन्याला पगार आल्यानंतर आपल्या देव्हाऱ्यामध्ये आपण संपूर्ण पगार ठेवायचा 10 मिनिट आणि ठेवल्यानंतर तो पगार जसाच्या तसा आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे आणि 24 तासाच्या नंतरच तो पगार आपल्याला खर्च करायचा आहे. पण खर्च करण्या अगोदर तो पगार आपल्याला काय करायचा आहे, त्या पगारातले आपल्या स्वइच्छेने यथाशक्ती 10, 20, 50, 100 जे काही तुम्हाला वाटतं, मी एवढेच म्हणले म्हणून तेवढेच काढा असं नाही, तुमच्या यथाशक्ती तुमच्या स्वइच्छेने तुम्हाला जेवढे काही काढावं वाटत असेल तेवढे पैसे तुम्ही काय करायचे आहेत, थोडेसे पैसे त्यातले दर महिन्याच्या पगारातले थोडेसे पैसे तुम्ही महाराजांसाठी काढून ठेवायचे आहेत आणि मग तुम्ही पुढच्या कार्यासाठी ते पैसे वापरायचे आहेत. आणि ज्या लोकांचा दैनंदिन व्यवसाय आहे, म्हणजे त्यांना दररोजचे दररोज पैसे भेटत असतात, त्या लोकांनी मात्र दररोज येणाऱ्या रकमेतून थोडे थोडे पैसे तुमच्या स्वइच्छेने यथाशक्ती 10, 20, 50 जे तुम्हाला काढा वाटत असतील तेवढे पैसे तुम्ही काय करायचे आहेत, काढून ठेवायचे आहेत. एक तुम्ही गल्लाच करा आणि त्या गल्लेमध्ये काय करा, महाराजांसाठी तुम्ही पैसे काढून ठेवा. यानंतर मी तुम्हाला एक छोटासा उपाय सांगणार आहे. तुम्ही पैसे तर काढून ठेवायचेच आहेत, पण जो काही तुम्ही व्यवसाय करत असाल त्या व्यवसायाच्या ठिकाणी श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असायला हवा, श्री महालक्ष्मी मातेचा फोटो असायला हवा आणि ह्या दोन्ही फोटोची पूजा तुम्ही दररोजच्या दररोज करायला हवी.
धूप दीप ओवाळायला हवा, फुले व्हायला हवीत, दररोज त्या फोटोला हार घालायला हवा किंवा फुले व्हायला हवीत आणि दररोजच्या दररोज आपण पैसे काढून ठेवायला हवेत. असं तुम्ही येणाऱ्या रकमेतून दररोजच्या दररोज तुम्ही नियमित तसं करायला हवं. त्यानंतर तुम्हाला आपल्या धंद्यामध्ये, आपल्या व्यवसायामध्ये अधिक भरभराट व्हावी, आपल्या धनामध्ये वाढ व्हावी यासाठी तुम्हाला मी एक छोटासा उपाय सांगणार आहे. तो तुम्ही सर्वांनी शेवटपर्यंत ऐकायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे, आपल्या व्यवसायामध्ये भरभराट होण्यासाठी आपल्याला एक नवीन नारळ खरेदी करायचा आहे. त्या नारळाच्या संपूर्ण नारळाची शेंड्या काढून घ्यायच्या आहेत आणि थोडीशी बारीक शेंडी आपल्याला ठेवायची आहे. नवीन नारळ हातामध्ये घ्यायचा आहे आपल्याला. उजव्या हातामध्ये नारळ घेऊन त्या नारळावर हळद कुंकू अक्षदा वाहून एक फूल त्या नारळावर ठेवून उजव्या हातात ते नारळ घ्यायचं आहे. नारळ घेतल्यानंतर आपल्याला त्या नारळावर श्री कुबेर यंत्र म्हणायचं आहे. कुबेर यंत्र कोणता आहे ते मी सर्वांसमोर तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही एका कोऱ्या पेजवर लिहून घ्या आणि जर तुम्हाला अवघड वाटत असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तो मंत्र देणार आहे, तिथून पण तुम्ही लिहून घेऊ शकता. कुबेर मंत्र आहे ओम वैष्णश्रवाय स्वाहा, ओम ह्रीम ओम श्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः. हा मंत्र तुम्हाला एक माळ म्हणजेच 108 वेळा म्हणायचा आहे. हातात नारळ तसाच ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला श्री महालक्ष्मी मातेचा एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्रसुद्धा तुम्हाला 108 वेळा म्हणजेच एक माळ म्हणायचा आहे. महालक्ष्मी मातेचा मंत्र बघा, ओम महालक्ष्मीचे विघ्नेय विष्णुपत्नीचे धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हा सुद्धा मंत्र तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे, म्हणजेच एक माळ म्हणायचा आहे. त्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ हा मंत्रसुद्धा तुम्हाला 108 वेळा म्हणजेच एक माळ तुम्हाला हा सुद्धा मंत्र म्हणायचा आहे. हे तिन्ही मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. जर तुम्हाला अवघड वाटत असतील तर त्या ठिकाणाहून तुम्ही लिहून घ्यायचे आहेत आणि तिन्ही मंत्र एक एक माळ त्या नारळ हातामध्ये घेऊन तुम्ही म्हणायचे आहेत. आणि हे सर्व मंत्र झाल्यानंतर तुम्हाला एक नवीन लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे आणि त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये तिन्ही मंत्र म्हटल्यानंतर नारळ त्या कपड्यामध्ये आपल्याला बांधायचा आहे. आणि जो काही तुम्ही व्यवसाय करत आहात, गाडा असेल, छोटं मोठं दुकान असेल, कुठलाही असेल, त्या व्यवसायाच्या ठिकाणी तुम्हाला हा नारळ ठेवायचा आहे, अडकून ठेवायचा आहे. आणि दैनंदिन तुम्ही दररोज दररोज तुम्हाला काय करायचं आहे, महाराजांच्या फोटोची पूजा करायचं आहे, महालक्ष्मी मातेची फोटोची पूजा करायचं आहे. आणि दररोजच्या दररोज तुम्हाला महाराजांसाठी पैसे काढून ठेवायचे आहेत. हे तुम्ही श्रद्धेने उपाय करा आणि बघा 40 दिवसाच्या नंतर तुम्हाला खूप फरक जाणवेल. एकदा तुम्ही नारळ बांधल्यानंतर बार बार काढायची गरज नाही. हा एकदा बांधलेला नारळ तुम्ही 1 वर्षानंतर बदल करू शकता. 1 वर्षाच्या नंतर तुम्ही हा नारळ काढायचा आणि परत नवीन नारळ बांधायचा. 1 वर्षापर्यंत हा नारळ बदलायचा नाही. 1 वर्षानंतर तुम्ही हा नारळ बदलू शकता. पण त्या एक वर्ष झाल्यानंतर या नारळावर असंच्या असं जसं आपण आत्ता पूजा वगैरे केलेली आहे तशाच पद्धतीनं तुम्ही एक वर्षाच्या नंतर पूजा अर्चा करायची आहे. आणि दररोजच्या दररोज तुम्ही महाराजांच्या फोटोची पण पूजा करायची आहे, महालक्ष्मी मातेच्या फोटोची पण पूजा करायची आहे आणि दररोजच्या दररोज महाराजांसाठी पण पैसे काढून ठेवायचे आहेत. हे तुम्ही जर उपाय केलात तर नक्कीच तुमच्या व्यवसायामध्ये, तुमच्या कुठल्या छोट्या मोठ्या धंद्यामध्ये खूप प्रगती येईल. हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट पण करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला पण विसरू नका. श्री स्वामी समर्थ.